Vishwa 24 News, हर पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. सर्वच क्षेत्रात अपयशी ठरलेल्या केंद्र सरकारचे कारनामे जनतेत जागृती करा: प्रकाश यलगुलवार. नूतन महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी पदाधिकारी म्हणून निवड झालेल्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार दिनांक 27 ऑगस्ट 2021. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी सरचिटणीसपदी माजी आमदार विश्वनाथ चाकोते यांची, चिटणीस म्हणून किसन मेकाले गुरुजी, ॲडव्होकेट मनीष गर्दे, नरसिंह आसादे, पंडित सातपुते यांची निवड झाल्याबद्दल सोलापूर शहर काँग्रेस कमिटी वतीने शहर अध्यक्ष प्रकाश वाले यांच्या अध्यक्षतेखाली माजी आमदार प्रकाश यलगुलवार यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला आणि त्यांच्या पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. यावेळी कार्याध्यक्ष संजय हेमगड्डी, मनोज यलगुलवार, ज्येष्ठ नगरसेवक बाबा मिस्त्री, गटनेते चेतन नरोटे, नगरसेवक नरसिंग कोळी, विनोद भोसले, नगरसेविका फिरदोस पटेल आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी सत्कारमूर्ती विश्वनाथ चाकोते, नरसिंह आसादे, ॲडव्होकेट मनीष गर्दे यांनी सत्काराला उत्तर दिले. यावेळी बोलताना माजी आमदार प्रकाश यलगुलवार म्हणाले की, विविध खोटे आश्वासन देऊन सत्तेत आलेल्या केंद्रातील भाजप सरकार सर्व स्तरात अपयशी ठरला आहे. याची राज्यभर जनजागृती नूतन प्रदेश काँग्रेस कमिटीच्या पदाधिकाऱ्यांनी करावे, असे प्रतिपादन केले. यावेळी पुढे बोलताना प्रकाश यलगुलवार म्हणाले की, हा देश स्वतंत्र होण्यासाठी काँग्रेस कार्यकर्त्यांनी छातीवर गोळ्या झेलल्या, त्यांचे आपण घटक आहोत. जात पात पंथ या पलीकडे जाऊन काम करणारा पक्ष आहे. सध्याच्या काळात देश जातीपातीत विभागणी करणाऱ्या, नागरिकांना, शेतकऱ्यांना संकटात टाकणाऱ्या, देश विकायला निघालेल्या भाजपच्या हातात देशाची सत्ता आहे. आज सत्कार झालेल्यांच्या हाती पक्षाची धुरा देताना मला आनंद वाटत आहे. देशासाठी त्याग बलिदान केलेल्यांची जाण ठेवून त्यांना शुभेच्छा. माझ्यापेक्षा पक्ष मोठा, विचार मोठा आणि नाहिरे वर्गासाठी काम करावे. येणाऱ्या महापालिकेत तिरंगा फडकविण्यासाठी काम करावे. आपल्याला शिंदे साहेबांसारखे जागतिक ओळख असलेला नेतृत्व आहे, त्यांचे अनुयायी आपण आहोत. त्याचबरोबर प्रदेश काँग्रेस कार्याध्यक्षा आमदार प्रणितीताई शिंदे सारखे नेतृत्व आपल्याला आहे. ते सतत नाहिरे वर्ग, गोरगरिबांच्या सुखदुःखामध्ये रात्रंदिवस सामान्य माणसासाठी कार्य करतात. त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून काँग्रेस पक्ष बळकट करण्यासाठी आपण सर्व नूतन पदाधिकाऱ्यांनी प्रयत्न करावा, असे विचार व्यक्त केले.
यावेळी ब्लॉक अध्यक्ष देवीदास गायकवाड, बाबूराव म्हेत्रे, लक्ष्मीकांत साका, युवक काँग्रेस अध्यक्ष अंबादास बाबा करगुळे, भटक्या विमुक्त अध्यक्ष भारत जाधव, सेवादल अध्यक्ष भीमाशंकर टेकाळे, सेवादल प्रदेश अशोक कळशेट्टी, प्रवक्ते हाजी मलंग नदाफ, दक्षिण सोलापूर युवक अध्यक्ष सैफन शेख, भटक्या विमुक्त युवक अध्यक्ष पवन गायकवाड, परिवहन सदस्य तिरुपती परकीपंडला, उद्योग सेल अध्यक्ष पशुपती माशाळ, यंत्रमाग सेल अध्यक्ष लक्ष्मीनारायण दासरी, कामगार सेल अध्यक्ष सायमन गट्टू, पदवीधर सेल उपेंद्र ठाकर, बसवराज म्हेत्रे, शौकत पठाण, हारून शेख, बाबू विटे, राजाभाऊ महाडिक, नूर अहमद नालवार, शिवाजी साळुंके, रवींद्र शिंदे, निलेश भटकर, पंडित गणेशकर, शाहू सलगर, रमाकांत साळुंके, शकूर शेख, जे. एम. शिकलगार, परशुराम भिसे यांच्यासह इतर मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते.
स्वातंत्र्य मिळवून दिलं, त्या स्वातंत्र्याचे 75 वर्ष पूर्ण होत आहे. या अमृत महोत्सवामध्ये तुम्हाला या राष्ट्रीय पक्षाच्या एवढे मोठे पद मिळालेले आहे, याबद्दल मी तुमचं पहिलं अभिनंदन करतो. ज्या पक्षाने या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं, 150 वर्षाच्या गुलामगिरीतून या भारताला स्वातंत्र्य मिळवून दिलं, त्या ज्ञात अज्ञात काँग्रेसच्या नेते मंडळींनी स्वतःच्या छातीवर गोळ्या झेलल्या, घराची राख रांगोळी करून हा देश स्वातंत्र्य केला. अशा या स्वातंत्र्य मिळवणाऱ्या पक्षाचे तुम्ही एका राज्याचे घटक म्हणून तुम्ही येतात, तुमचं अभिनंदन आहे. आणि ह्या कालखंडात तुमची नियुक्ती होती, हे अभिमानास्पद आहे. हे काम करत असताना आपण काँग्रेस पक्षाच्या विचाराशी जुळलेले आहोत, काँग्रेस प्रेमी का झालेलो आहोत? जात, धर्म, पंथ, भाषा याच्या सर्व पलीकडे जाऊन आपला काँग्रेस पक्ष एकच पक्ष काम करतो, अशा पक्षाची धुरा आपल्याला मिळालेली आहे, याचा तो तुम्हाला अभिमान वाटलं पाहिजे. आणि या काळामध्ये आपला देश एका जातीय व्यवस्थेवर विश्वास ठेवणाऱ्या पक्षाच्या हातात गेलेला आहे. जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा काम करण्याचा, हिंदू मुस्लिममध्ये द्वेष निर्माण करण्याचा, हिंदू ख्रिश्चनमध्ये द्वेष करण्याचा, ज्या ज्या जाचक अटी आणण्याचा प्रयत्न करायला आहे, शेतकऱ्याला देशोधडी लावण्याचं काम त्या पक्षाने लावलेलं आहे. मैं खाऊंगा ना किसे खाऊ देऊंगा असं म्हणणारे आता देश विकायला निघालेले आहेत. 75 वर्षामध्ये जे जे आपण कमवून ठेवलं होतं ते सर्व विक्रीला काढलेलं आहे, भाड्याला द्यायला काढलेलं आहे. याचा निषेध करण्यासाठी तुम्हाला मला रस्त्यावर उतरायला लागणार आहे. मला आनंद आहे, इथले काँग्रेस पक्ष असेल, युथ काँग्रेस असेल, NSO असेल, महिला काँग्रेस असेल, सेवादल असेल, आक्रमकपणे तुम्ही रस्त्यावर उतरत आहात, हेच अपेक्षित काँग्रेस पक्षाला आहे. मला आनंद वाटतोय की आज या पक्षाचा मी माजी NSOचा जनरल सेक्रेटरी होतो, माजी युथ काँग्रेसचा अध्यक्ष होतो, शहर काँग्रेसचा अध्यक्ष होतो, जनरल सेक्रेटरी होतो. आज धुरा तुमच्याकडे सोपवत असताना मला आनंद वाटतो. एका तरुणांच्या हातामध्ये ही धुरा जाते आणि तुमच्या पाठीवर शाबासकी देण्यासाठी म्हणून मी अध्यक्षाला म्हटलो की मला ह्या कार्यक्रमाला यायला आवडेल, कारण यांना शुभेच्छा द्यायच्या त्यांच्या कामाबद्दल. आणि यांना हे लक्षात आलंय की माझ्यापेक्षा माझा पक्ष मोठा आहे, माझ्या पक्षाची विचारसरणी मोठी आहे, माझ्या पक्षाचे जे जे नेते मंडळी बलिदान केलेलं आहे त्याचं स्मरण माझ्यामध्ये कायम राहील आणि मी त्या नाहिरे माणसाची सेवा करेन ज्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आहे, ज्यांच्या प्रश्न अनेक प्रश्न आहेत, असे प्रश्न सोडवण्यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न करेन. या भावनेने आपल्याला काँग्रेसच्या समोर जायचं आहे. येणाऱ्या इलेक्शनमध्ये आपल्याला महापालिकेवर पुन्हा तिरंगा झेंडा फडकवायचा आहे. त्या जिद्दीनं आपल्याला कामाला लागलं पाहिजे. आपल्याला अभिमान वाटला पाहिजे. शिंदे साहेबासारखं नेतृत्व आपल्यामध्ये आहे. देशाच्या पंतप्रधानांची चर्चा होते तेव्हा शिंदे साहेबांचं नाव, राष्ट्रपतीचं जेव्हा निमंत्रित येतं तेव्हा शिंदे साहेबांचं होतं, गृहमंत्री, पार्लमेंटचे नेते कुठल्या पदावर तो मनुष्य कुठून कुठे गेला आणि काय पताका लावला याचा अभिमान आहे. त्यांची ओळख आहे, ते आपल्याला ओळखतात, त्यांच्याशी बसण्याला उठायला आपल्याला सौभाग्य प्राप्त होत आहे, हे आपलं नशीब आहे. त्यांचं नाव राखलं पाहिजे, त्यांचं नाव मोठं केलं पाहिजे. एक सुशिक्षित आणि शिस्तबद्ध असा सैनिक कार्यकर्ता आपल्याला याच्यामधून तयार करायचा आहे. ते करण्याचं काम आपले आमदार एक महिला असून सुद्धा ज्या तडफेने काम करतात, 24 तास काम करतात, नाहिरेचे अश्रू पुसण्याचं काम करतात, गोरगरिबांच्या दुःखामध्ये सुखामध्ये जिथं हजर राहतात, ते रात्रंदिवस काम करतात. त्यांना आयुष्य जगता आलं असतं, पण ते सर्व त्याला तिलांजली देऊन सामान्य माणसासाठी माझ्या वडिलाला ज्या एवढ्यापर्यंत उंचीपर्यंत नेऊन तरी पोहोचवलं, त्या जनतेची सेवा करण्याची मी सतत प्रयत्न करेन म्हणून ते 24 तास काम करत असेल. त्यांचा आदर्श आपण डोळ्यासमोर ठेवूया आणि हा काँग्रेस पक्ष बळकट करण्यासाठी आपण प्रयत्नशील राहूया. तुम्हाला तुमच्या या सर्व येणाऱ्या ह्याला मी ह्याच्यामध्ये शुभेच्छा देतो. सर, इथं मला काही सांगावं लागेल, इथं विश्वनाथजी चाकोते बसलेले आहेत, त्यांचे वडील काँग्रेस पक्षासाठी काय दिलं, मी एक कार्यकर्ता युथ काँग्रेसचा म्हणून पाहिलेला आहे. त्या योगदानाचा त्यांचा आशीर्वाद तुम्हाला मिळाला. आणि आसादे सरांचे आजोबा कसं काम करत होते, आई कसं काम करत होते, मी कार्यकर्ता म्हणून काम करत असताना त्यांना पाहिलं जवळून, त्यांना अनुकरण केलेलं आहे, त्यांचा आशीर्वाद तुम्हाला मिळाला. गुरुजी, तुम्हाला उशिरा न्याय मिळाला पण मिळालेला आहे. भगवान के घर में देर है मगर अंधेर नहीं है.
दोन उमेदवारी तुम्ही लढून मी प्रचार केला का काय?
तुम्ही कामगाराचे काम केले, कामगाराचे प्रश्न सोडवले, पोटतिडकीने रस्त्यावर पडले, लाठ्या खाल्ले.
उमेदवारी बरोबर आहे,
तुम्ही लाठ्या खात असताना मी आलो, जेलमध्ये सुद्धा जाता जाता वाचलो तुमच्यासाठी.
पक्ष क्या करता संधी मिली नहीं दिया
ह्यांना इतकं उशिरा न्याय मिळाला. प्रत्येकाला न्याय मिळत नाही, काहींना लवकर मिळतो, काहींना उशिरा मिळतो, काहींना पटापटा मिळतो. मी नशिबामुळे मला पटापटा मिळाला, तुम्हाला एवढं मिळणार नाही. माझ्या बरोबर युथ काँग्रेसमध्ये काम करणारे नदाफ बसलेले बिचाऱ्यांना मला त्यांची जाणीव आहे, त्यांची आठवण होती. ज्यांना शिक्का मारायचा शिक्का बी मिळाला नाही, ऑनररी मॅजिस्ट्रेट. आम्ही आमदार झालो, जनरल सेक्रेटरी झालो, पण त्या कार्यकर्त्यांनी ज्यांनी आम्हाला मोठं केलं त्या कार्यकर्त्यांना आम्ही कधी विसरलो नाही.
म्हणून हा आनंद आहे.
आमच्या बरोबर ही कार्यकर्त्यांची फळी आपल्याला पुढे न्यायचे.
जे मिळालं मिळालं, असं काही जणांना काय पण मिळालं.
तुम्ही हा दृष्टिकोन ठेवा, बेरजेचं राजकारण करा, गुन्हेबारीचं राजकारण करू नका. मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो. गर्जे तुम्हाला सुद्धा तुम्ही जे गोरगरिबांच्या सेवेमध्ये ताईबरोबर जे हात लावलात त्याचं श्रेय तुम्हाला मिळालं. सातपुते युथ काँग्रेसमधून पुढे आलेले ग्रामीण भागातले नेतृत्व आहे, हे त्यांना सुद्धा याचा आशीर्वाद हा मिळत असतो. कर्म हे करत जा, कर्माचे फळ हे मिळत असतात. हे बँकेत जमा होत असतं, ते किती आहे पासबुकवर ते कळत नाही, ते तुमच्या कठीण काळात तुम्हाला तुमच्या उपयोग येतात. म्हणजे चांगलं कर्म करत चला, चांगलं काँग्रेसच्या ध्येयाप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करा. हाच संदेश मी तुम्हाला देतो आणि शुभेच्छा देऊन मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.